Makar rashi शनीच्या आशीर्वादाने पार पडणार जीवनाची कसोटी, घडणार मोठा चमत्कार. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Makar rashi शनीच्या आशीर्वादाने पार पडणार अंतिम चमत्कार. Makar rashi ही राशी म्हणजे शिस्त, जबाबदारी, स्थैर्य आणि कर्मशीलतेचा मूर्त रूप. या राशीचा स्वामी स्वतः शनिदेव आहेत, जे न्यायाचे, कर्मफळाचे आणि वेळेचे अधिपती मानले जातात. त्यामुळे मकर राशीचे जीवन नेहमी इतरांपेक्षा वेगळं असतं. त्यांचे यश कधी सहज मिळत नाही, पण जेव्हा मिळतं तेव्हा ते जगासाठी प्रेरणास्थान बनतं. गेल्या काही वर्षापासून मकर राशीचे जातक शनीच्या कठोर दृष्टीखाली होत होते. साडेसाती, कष्ट, अडचणी, आर्थिक अडथळे, मानसिक ताण, विश्वासघात आणि नात्यांतील संकटे या सर्वांनी जणू या राशीच्या लोकांची परीक्षा घेतली. कधी कधी वाटलं असेल, देवा माझ्याबरोबर असं का? पण ज्यांनी संयम सोडला नाही, ते स्वतःवर आणि नियतीवर विश्वास ठेवून पुढे चालले, त्यांच्यासाठी आता काळ बदलतो आहे. शनिदेव कधीही कोणाला विनाकारण त्रास देत नाहीत. ते फक्त आत्म्याला शुद्ध आणि सक्षम बनवण्यासाठी परीक्षा घेतात आणि जेव्हा ती परीक्षा संपते तेव्हा ते देतात अशक्य अशक्य वाटणारा चमत्कार. आता मकर राशीच्या आयुष्यात तोच काळ येत आहे ज्याला म्हणतात अंतिम कसोटीचा आशीर्वाद. ही कसोटी शेवटची आहे, पण हिच्या शेवटी एक नवजीवन उघडतं. त्या क्षणी आता विचारत नाही की तू किती सहन केलं, ते विचारतात तू स्वतःला या दुःखातून नव्याने घडवलंस का? तर ज्यांनी या काळात संयम, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा राखली त्यांच्यासाठी ही वेळ म्हणजे कर्मफळाचा ऋतू आहे. आता नियतीचा काटा उलटा फिरतो आहे. आता तो न्याय तुमच्याकडे येत आहे आणि त्यासोबतच येत आहे शनीचा दैवी आशीर्वाद, जो तुमच्या आयुष्याला नवरूप देणार आहे. एक, शनीचा अंतिम स्पर्श, कर्माची परिपूर्ती आणि आत्मपरीक्षणाचा काळ. शनी देवता मकर राशीच्या आयुष्यात शेवटचा न्याय आणत आहे. गेल्या काही वर्षात जे काही अडथळे, दुःख, अपमान, विलंब किंवा विश्वासघात तुम्हाला सहन करावे लागले ते सगळं व्यर्थ नव्हतं. शनीने तुम्हाला तयार केलं जीवनाच्या पुढील पातळीवर जाण्यासाठी. ही अंतिम कसोटी म्हणजे तुम्ही शिकलात का याची खात्री करण्याचा काळ आहे. जर तुम्ही संयम, धैर्य आणि प्रामाणिकपणा राखला असेल तर शनी आता तुम्हाला त्या शिक्षेच्या बदल्यात अपार कृपा देणार आहे. हा काळ आहे आत्मपरीक्षणाचा. आता मी कोण आहे आणि मला काय व्हायचं आहे या प्रश्नांची उत्तरे मिळतील. दोन, कर्मफळाचा न्याय, नियतीचा समतोल आता तुमच्याकडे वळतो. शनी हा कर्माचा देव आहे. तो कोणाचा अन्यायाने नुकसान करत नाही, पण कोणाचा अधर्माचा संरक्षणही करत नाही. या काळात ज्यांनी इतरांना त्रास दिला त्यांचे कर्माचा फळ आता त्यांच्या वाट्याला येईल. पण ज्यांनी निष्ठा आणि प्रामाणिकपणा जपला त्यांच्यासाठी हा काळ म्हणजे दैवी न्यायाचा दिवस ठरणार आहे.
जी लोक तुमच्यावर अन्याय करत सुखात होती त्यांचं आता मुख आता खाली होईल आणि तुमचं मस्तक अभिमानाने उंचावेल. शनीचा हा न्याय धीम्या गतीने येतो, पण एकदा की तो आला की तो कायमचा बदल बदल घडवतो. तीन. करिअरमध्ये मोठा उन्नती. योग मेहनतीचं फळ अखेर मिळणार. मकर राशी हा शनीचा स्वगृही असलेला राशी समूह आहे. त्यामुळे शनीची परीक्षा किती कठोर असली तरी शेवट गोड असतो. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान मकर राशीला मोठ्या व्यावसायिक बदलांचा अनुभव येईल. ज्यांनी सतत कामात सातत्य ठेवले आहे त्यांना अचानक प्रमोशन, बढती, जेव्हा करार अथवा व्यावसायिक यश मिळू शकते. काहींसाठी हा काळ म्हणजे कर्मचक्र बदलण्याचा असेल. जुन्या नोकरीचा शेवट होऊन नवी दिशा सापडेल. शनीने अनेक वर्ष तुमच्यावर जे बंधनं ठेवली होती ती आता तुटतायत, कारण तुम्ही त्या कठीणतेतून परिपक्व झाला आहात. ताण, मानसिक भार उतरवून आत्मशांतीचा नवा सूर्योदय. गेल्या काळात मकर राशीच्या लोकांना मानसिक ताण, अपयशाची भीती आणि आत्मसंशयाने व्यापलं होतं. पण आता तो काळ संपतो आहे. शनी आता मनावरचा धूर काढून टाकतो. तुमचं मन हळूहळू शांत होतं आणि जीवनातलं गोंधळ अर्थपूर्ण वाटू लागला. तुम्हाला जाणवेल की सगळं जसं घडलं ते नेमकं तसं घडायला हवं होतं. ध्यान, प्रार्थना आणि स्वतःला वेळ देणं या तीन गोष्टींनी या काळात तुम्हाला अनोखी आत्मशांती आणि स्पष्टता मिळेल. पाच. नात्यांमध्ये सत्याचा प्रकाश. खरे आणि खोटे चेहरे उघडणारा शरीर जेव्हा कृपा करतो तेव्हा तो आधी फसवणूक उघड करतो. मकर राशीसाठी हा काळ आहे नात्यांचा खरा चेहरा पाहण्याचा. ज्यांनी तुमचं वापरलं, तुम्हाला वापरलं, खोटं प्रेम दाखवलं किंवा स्वतःचा फायदा करून घेतला, तुम्हाला मागे खेचलं, त्यांचे मुखवटे आता पुढे येतील. दुसरीकडे जे नातं खरं आणि निष्ठेवर आधारित आहे ते या काळात अधिक घट्ट होतील. काहींसाठी ही कसोटी वैवाहिक जीवनात किंवा कुटुंबात समोर येईल, पण त्यातून एक नवं सत्य उभं राहील. जो माझ्या आत्म्याशी जोडलेला आहे त्याचाच माझ्या जीवनात टिकाव आहे. सहा. आर्थिक क्षेत्रात दैवी उलथापालथ, स्थिरतेकडून समृद्धीकडे प्रवास. मकर राशीसाठी शनी आता धनयोग निर्माण करतो, पण प्रामाणिक कमाई या तत्वावर. काहींना जुन्या प्रॉपर्टीचा लाभ मिळेल, काहींना नवा स्रोत सापडेल, तर काहींना एखाद्या अपूर्ण कामातून अचानक पैसे मिळतील. ही समृद्धी एकदम मिळणार नाही, ती टप्प्याटप्प्याने येईल आणि ती टिकून राहील, कारण ती कर्मावर आधारित असेल. शनी म्हणतो, ज्याने परिश्रम केलं त्याला मी देतो. म्हणूनच खर्चात सावध राहा आणि प्रामाणिक केवळ ठाम राहा, कारण ही संपत्ती कायमची ठरणार आहे. सात. आरोग्य आणि शरीरातील पुनर्जन्म. शनीची देहशुद्धी प्रक्रिया. शनी हा शरीरातील शक्ती नियंत्रित करतो. मकर राशीच्या लोकांना मागील काळात सांधे, थकवा, निद्रानाश किंवा मानसिक दडपणाचा अनुभव आला असेल. पण आता शनीचा आशीर्वाद शरीर शक्तीत नवा प्रवाह निर्माण करतो. योग, प्राणायाम आणि नैसर्गिक आहार या तीन गोष्टींनी शरीर पुन्हा सशक्त होतं. शरीराची जडता कमी होते आणि मन, देह दोन्ही हलके वाटतील. हा काळ म्हणजे स्वतःचा पुनर्निर्माण, आत्मशक्ती आणि शारीरिक संतुलन या दोन्हीचा एकत्र पुनर्जागरण. आठ. आत्मिक जागृती. शनीचा गोड वरदान. शनी फक्त भौतिक यश देत नाही, तर तो आत्मिक परिवर्तन घडवतो. मकर राशी आता त्यांच्या आत्म्याच्या सत्याशी जोडली जाणार आहे. तुम्हाला जाणवेल की तुम्ही ज्या संघर्षातून गेला ते तुमचं अंतर्मन जागं करण्यासाठीच होते. ध्यान, अध्यात्म आणि प्रार्थनेत तुम्हाला ब्रह्मदेवाचा संकेत मिळू लागेल. काहींना स्वप्नातून किंवा योगायोगाने मधून स्पष्ट मार्गदर्शन दिसेल, मिळेल. हा काळ तुम्हाला एक आध्यात्मिक शक्ती बनवतो, ज्यांचे जीवन आता देवाच्या योजनेतून चालणार आहे. नऊ. जुने कर्मबंध तुटतील, नवी मुक्तता मिळणार. शनीच्या दैविक कृपया अनेक मकर राशीचे जुने कर्मबंध आता सुटणार आहेत. ज्यांच्या नशिबात वारसा हक्काचे वाद, कौटुंबिक तणाव किंवा भावनिक बंधनं होती, ती आता संपुष्टात येतील. काहींना त्यांच्या आयुष्यात काही लोक स्वतःहून निघून जातील आणि ती हानी नाही, ती मुक्तता असेल. शनी आता तुम्हाला मुक्त आत्मा बनवतो, जिथे भूतकाळाचा भार संपतो आणि नवी पाने उघडतात. ही फक्त मुक्तता म्हणजे दैवी पुनर्जन्म, नव्या आयुष्याची सुरुवात. दहा. चमत्कारिक शेवट, नव्या जीवनाची उंच. या सर्व परीक्षेनंतर आता मकर राशीच्या आयुष्यात एक दैवी उगवता सूर्य येत आहे. तुमचं कर्म आता फळणार आहे. तुमची ओळख नव्याने लिहिणार जाणार आहे. काहींसाठी हा काळ स्वप्नवत संधींचा, काहींसाठी अचानक समाधानाचा आणि काहींसाठी आध्यात्मिक मुक्ततेचा असेल. शनी म्हणतो, मी शिक्षा देतो कारण मी तुझ्यातील सर्वोत्तम जागं करायचं ठरवलं आहे. आता ती वेळ आली आहे. तुमचं जीवन नव्या रंगात रंगणार आहे. आत्मविश्वास, धैर्य आणि देवी संरक्षणाच्या छायेत मकर राशीच्या प्रवासाचा हा टप्पा साधा नाही, हा म्हणजे आत्म्याचा पुनर्जन्म आहे. शनिदेव तुमचे गुरु आहेत आणि त्यांची शिक्षण पद्धती वेगळी आहे. ते तुम्हाला जेव्हा तोडतात तेव्हा ते तुम्हाला अधिक सामर्थ्यवान बनवण्यासाठीच तोडतात. त्यांनी तुमच्याकडून काही घेतलं, पण त्याऐवजी ते तुम्हाला काहीतरी मोठे देणार आहेत. आंतरिक स्थिरता, आत्मविश्वास आणि अढळ श्रद्धा. आता पुढील काळात मकर राशीच्या लोकांनी मागे वळून पाहावं आणि स्वतःला विचारावं, मी संघर्षातून गेलो, त्यातून मी काय शिकलो? कारण हाच प्रश्न तुमचा भविष्य ठरवेल. शनी आता तुमचं कर्म पुस्तक बंद करत आहे आणि नवीन पान उघडत आहे, जिथे तुम्हाला यश, सन्मान आणि आत्मशांती या तिन्ही गोष्टी एकत्र मिळत आहेत. ज्यांनी विश्वासघात सहन केला त्यांना आता सत्याचा विजय दिसेल. ज्यांनी अंधार सहन केला त्यांना आता प्रकाशाचा दर्शन होईल आणि ज्यांनी संयम ठेवला त्यांना आता नियतीचा आलिंगन मिळेल. या काळात तुम्ही ज्या अंतिम कसोटीतून जात आहात ती म्हणजे ब्रह्मदेवांचा एक मोठा प्लॅन आहे.
तो तुम्हाला माणूस न ठेवता जागृत आत्मा बनवण्याचा प्रयत्न करत आहे. शनीचा आशीर्वाद म्हणजे फक्त आर्थिक किंवा सामाजिक यश नव्हे, तर तो म्हणजे आत्म्याचा उत्क्रांतीचा दार उघडणं. आता पुढील काही महिने मन मकर राशीच्या लोकांसाठी आत असे असतील की जुने बंध संपवायचे आणि नवीन सुरुवात करण्याची आणि स्वतःचं भाग्य कथानक नव्याने लिहिण्याची. शनिदेव स्वतः तुमच्या जीवनाचे दिग्दर्शक बनले आहेत आणि त्यांच्या कृपेनं आता तुमचा प्रत्येक पाऊल योग्य दिशेने जाणार आहे. हा काळ आहे संघर्षाचा, शेवटचा आणि चमत्काराचा आरंभाचा. कारण शनी म्हणतात, मी तुला तोडायला लावलं जेणेकरून तू स्वतःला देवाच्या रूपात ओळखशील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.